चाल बाई, आता दारातच बसतो जरासं, बायाले बोलावतो, काय गमत नाही. वायरी चालली गेली माहेराले. आणि काय आता ते शेंगा गिंगा खुडून खाड करतो बाई. भाजीले तर काही नाही आहे, संध्याकाळी भाजी करा लागेन आता. आता हे वावरात जायला, वावरातून कधी येतात काही नाही. यायचे नखरे चालतात, काय केलं काय नाही भाजीले. तर पोरही शेंगा खात नाहीत. म्हणतो बाई बाजारात जातो, काही आणतो बाजारातून. काय करू राहिली वा उषा? गेली नाही का आज वावरात? आज तर पाणी नाही आहे, आज मस्त खुल्ला आहे माय बी, आज ऊन तपलं, बाया गेल्या हो आज वावरात, खत फेकणं आहे म्हणत तर. काय म्हणत होत्या हो कांताबाई? मी गेली नाही बाई ना आज वावरात, माय का नाही जरा अंगच कणकण करू राहिलं. काय म्हणत होत्या तुम्ही? का बाई ना, गमतही नाही घरी, आली बाहेर बसाले जरा, पण तुला आवाज दिला. काहून गमत नाही म्हणते, वायरी कुठे गेली तर? तिच्या माहेराला गेली हो ते लाकेले. मग तिकडून आला तो अन लगे मी डबा करेल होता, तर तो चालला गेला त्याच्या ड्युटीवर. मग गमत नव्हतं, तुला आवाज दिला मी ना. काय करू राहिली हो मीना? अ मीना, झाले काम?
काय म्हणताय काकू?
वाकया धुतल्या का, वाहू घातल्या, कपडे धुतले माय बाई. लय कामाची झाली बाई पोरगी, लय चतरी आहे हो बाई. सासूचं तर काही काम नाही पडू देत बाई, लय हुशार आहे हो खरंच, लय हरिकेती.
अरे काकू, तसं काही नाही आहे. आज ऊन पडलं होतं ना, तर म्हणून वाकाया पण वाळू घातल्या आणि साफसफाई पण केली थोडीशी. तसं पण मुलं गाद्या किती खराब करता ना, म्हणून.
ती सासू दिसत नाही, गेली का इवायच्या घरी? त्या सासूले तर इवायशी तर गमतच नाही माय. इवाई आला की तुझी सासू तर बस गदगद हसायलाच लागते ती सासू बापा. हा इनबाई, गेला नाही का इवायच्यासाठी लाकीले? आता काय मा भाजा येऊ देतात? आता होतं माय पहिलं येत जा अशानं, आता काय नाही अशानं गिशा. आता भावाचेच पाय गेले कामातून, आता काय येणं होत नाही. आता काय ते वायरन गिरे येऊ देतात व लाकीले, काय खरं आहे व आता जीवनाचं? काय नाही बाई आता. आता घरीच रान, घरीच बसा, काय करता आता लाकी न फाकी. आता नव्या जमान्याचं आहे माय, आता आपलं गेलं.
आई, तुम्ही बसा, आभाळ आलं, मी कपडे घरात नेते.
चालता का बाहेर फिरायले? घरी तर काही गमतही नाही. चला ना, रिकामपण असेल तर येऊ हिंडून जरासं बाहेर, चालत चालत जाऊन येऊ. चालता का? चला मग, चालसान तर फिरायले. माझ्या ऑफिसला सुट्टी आहे आज, मग येऊ हिंडून, चला. थांबा हो कांताबाई, दरवाजा लावून येतो ना. काय पाहू राहिले हो कांताबाई? येऊ तर द्या. काय नाही व, हे सप्तपर्णीचं झाडं पाहू राहिली, फुलं बगीचा मस्त आहे हो. इकडे आणलं, मी कधी नाही आली बाई इकडे, तुमच्या यानं आली मी इकडे. इकडे मस्त मंदिर बांधलं ना, चला ना मग मंदिरातून तरी येऊ आपण. चला ना मग वरते जाऊ ना, मस्त मंदिर आहे हो.
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.